हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर झालं भावा बहिणींना जेवण. जेवण केलं का तुमचं दाजी आला आताच बरं का, गेल्या सोडायला कोणाला तरी, त्यांचा जोडीदार होता कामावलं. तर हो का सामान आणलंय.
भारी आंबा आहेत मम्मी, भारी आंबा आहेत.
हा सामान आणलंय.
आ
आंब खाऊ वाटलं होतं पुरीला, केसर आंबा आणलं, केसर पुरींसाठी.
के केसर केसर आंबा मोठा असतात.
हम्म दोन किलो आणलं. ह्याला आणलंच नव्हतं आखी तिला भाऊ बहिणीनं आंब. ठीक आहे, पोरींला काय काय खाऊ वाटलं होतं काय ना?
हे बघ कोण <laughs> आम्हाला वय आम्हाला आंब खाऊ वाटलेलं, खीर पण खाऊ वाटलेली.
हा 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 अजून
अजून
खिरीचं बी सामान आणलंय ना. काय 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 आणलंय? वाटी भेटली, वाटी आली. कशावर आली ग?
घडी साबणावर.
घडी साबणावर आली वाटी.
मम्मी घडी साबणार आपल्याला ती वाटक भेटलेलं
घडी साबणच नाही पण आणला.
घडी निर्मा,
हा आलंय का ह्याच्यावर?
घडी साबण.
घडी निर्म्यावर आली असेल टोकरी.
घडी निर्म्यावरती लाल आपल्याला भेटलेलं.
काय काय आणलंय बघू. सामान आणलंय तुमच्या दाजींनी.
म्याव, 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 म्याव.
शेवया आणल्यात,
शेवाय आणल्या ते ह्यासाठी. ते ह्याचा वास लागला का साबणाचा?
मोहरी आणली.
शेवाया शेवया आणल्या, शेवया.
शेवया अयो गे पडलं.
खीर करणार आहे आता. दूध आणलं का?
दूधच दिसेना मला.
मग नाही आणलं काय ना तुझ्या बापाने दूध.
हो का? कपड्याचं साबण,
आलं तसंच त्यांच्या डोक्यातच राहत नाही बघा भाऊ बहिणी.
गावात असं
विमजल भांड्याचं,
ठीक आहे,
ही काजू आणि ही बदाम,
भांडी घासायचं, हे अंगाचं साबण. सामान संपलं होतं तेव्हा आण थोडं थोडं आणायला लावलं होतं. तेल आणलं, तेलाचा डबा संपला होता ना.
हे साबण आहे कपड्याचं. हे मेहंदी.
काळी आणली काय नु काय,
इकडं पण. अरे बाबा मांजरा गप्प.
वेगळीच आणली बाय मेहंदी. डोक्याला पांढरी झाली ना परत मी. काय मेहंदीची पुडी आणायला लावली होती असली. ह्याने झाले का काय पांढरी जास्त काय कळना.
शेंगदाण्याचं फुटलंय, मला ठेवावं लागून. शेंगदाणे येतात आता ह्यात.
हे कपड्याचं साबण
अरे मांजरा गप्प बस.
तो जीव चाललाय पार तो.
दुधाचा पुडा आणलाय का बघ बरं पिशवीत शिवण्या, तिथं पिशवीत बापाची आहे का तुझ्या बघ. झालं का? एवढंच आहे ना,
हम्म.
तेवढंच आणलंय सामान भावा बहिणीनं.
R R R
घडी निरमा, काजू बदाम, दोन चार बदाम काढून दे ग, खाऊन दे. बदाम खाल्ल्या म्हणतात दिमाग येतं माणसाला,
आ.
दिमाग की बत्ती जलती. छक.
आई नुसतं गोंजारत येऊन पायाला.
हे आंब रस करायसाठी आणल्यात, दोन किलो आणल्यात आता रस करायला. वाटी लय भारी आहे हो का, मोठी आहे चांगली टोकरी. तीन नको देऊ, अजून एक दे. तीन अन रिन, तीन अन रिन करते काय?
तूच म्हणले दोन तीन.
बदाम
मला पण दे.
हम्म. हम्म. अरे बच्चे रुक जाओ.
सांडल इथं नका लय सामान आणलं नवऱ्याने. खायला नाही काय आणलं भाऊ बहिणीनं, आंबाच आणलं फक्त. खायला आणा सांगत होतं तुमच्या दाजीला, पण पगारच एवढा झाला नव्हता ना, त्याच्यामुळं आपला किराणाच काय थोडा थोडा आणायला लावला होता. आणलं का दूध? नाही आणलं? मग खा पाण्यात शिजवून शेवाया खीर.
गावात पुढं असते बरं.
गावात कशाच पुरी वाट बघत बसल्या त्या भावा बहिणींना दुधाची खीर करायसाठी. तुमच्या दाजीच्या ध्यानातच राहत नाही ना, त्याच्यामुळे फॉल्ट झाला. कशी हवा सुटली या. शिवन्या, अय शिवन्या, घेऊन जा हे आंब ही तिकडं. हम्म डोळ्यात गेली माती.
शेवाळ्या नाही का करायच्या आता?
हम्म
शेवया नाही करायच्या. हे खीर
आता काय माहिती, दूधच आणलं नाही वाटतं तुझ्या पप्पाने.
आणायला की मग आहे का
आता हे तर कुठं आहे दूध?
गावात?
हे छटाकाचं पुढं वय.
दोन तीन आणायला की.
हा त्याने छटाकाच्या पुड्याने होतं वय दोन तीन.
हा
त्याला लागतं लय मोठं दूध.
मग हम्म, पप्पा कुठे गेल्यात?
टाकी पिशवीत.
बघ.
पप्पा गेले त्यांच्या जोडीदाराला सोडायला. शिवण्या गेले डोक्यावर आंब घेऊन. हो का, पाच सहा बदाम खाल्लं चांगलं. रोज खाल्ल्यावर रोज चांगली बुद्धी येईल. पण मी एकच दिवस कवा तरी म्हणजे आताच खाल्लं तया. काय करते काय करते ते बघूला.
शेंगदाणा फुटलाय.
हा काढ हे. या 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 बोललं नाही ना बघूला.
दर्ग वडग खाली.
सांडल्यात का खाली शेंगदाणे?
हम्म?
शेंगदाणे सांडल्यात त्यात?
हा थोडं.
सांड त्याला खाली टाक शेंगदाणे त्यात. पडते टाक सामान त्यात. हे नंतर ने ते नाही आता.
नाही सगळं सोनं.
<laughs> हवा सुटली मस्त भावा बहिणीनं, दाखवते तुम्हाला कशी सुटली हवा. एकदम भारी वाटतं बरं का, गार हवा, गरम होत नाही काय नाही, मस्त हवा सुटते आमच्या इथं. असं मस्त मस्त गार गार ताजी ताजी फ्रेश फ्रेश हवा. बघा कशी झाडं हलत्यात. पोरे आहेत तर पोरचेला बसल्यात, काय करतात काय ना पोरी. कशी सुटते हवा भावा बहिणीनं, गार मस्त पैकी, लय भारी हवा सुटते. चला मग भावा बहिणीनं, का मी पण बसली इथं निवांत खाटावर.
तुमच्या दाजींची वाट बघत बसले होते, आलं तुमचं दाजी कामावरून. झोपले होते हवेशीर इथं मस्तपैकी. हवा लागली म्हणजे मनाने डोळं झाकाय चालू होत्यात गार हवेला. इतकी भारी हवा लागते इथं. आज काय दिवसभर मी आरामच केलता. आज काय शिलाई मशीनचं काम नाही केलं, काय नाही. पण आता शिलाई मशीनवर बसावं लागेल मला पण, कारण की <laughs> झंपर राहिल्यात शिवायचं. फोन आलं मला आज द्यायचं राहिल्यात आहे ना, अजून बरंच झंपर द्यायचे आहे असं अर्जंट. चला हो का, लय हवा सुटली. गप्पा गप्पा झाडं लागली हलायला हाय का, लय हवा सुटते इकडं आपल्या इथं. असं एकदम मस्त गार फ्रेश वाटतं. फॅनच्या हवा म्हणजे कशी असते त्या फॅनच्या हवेनं अंग दुखतं. ही मोकळी ताजी फ्रेश हवा आहे ना, ही चांगली असते शरीरासाठी नाही का. पाणी पिते थोडं, बाटली आपली घेऊन बसलेली असते इथं. उन्हाळ्याचं पाणी बी लागतं जास्त कमी.